महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची महा बीओसीडब्ल्यू मोफत गृह उपयोगी वस्तू वाटप योजना. महाराष्ट्र शासनाने राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे मोफत गृह उपयोगी वस्तूंचे वाटप करणे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या महा बीओसीडब्ल्यू माध्यमातून ही योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना तीस विविध उपयोगी वस्तूंचा संच पुरवला जातो. हे सर्व काही पूर्णपणे विनामूल्य असून कामगारांना त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत वस्तू उपलब्ध करून देण्याचा उद्देश या योजनेमागे आहे. पात्रता आणि नोंदणी क्रमांक कसा शोधायचा? या योजनेची खासियत अशी आहे की यात एकूण सतरा प्रकारच्या वस्तूंचा समावेश आहे, ज्यामध्ये स्वयंपाकासाठी लागणारी भांडी, खाण्यासाठी लागणारे ताटवाट्या, पाणी साठवणुकीसाठी डबे आणि इतर घरगुती आवश्यक वस्तूंचा अंतर्भाव आहे. या योजनेची ऑनलाईन प्रक्रिया नुकतीच पुन्हा सुरू करण्यात आली असून पात्र कामगार आता या सुविधेचा लाभ घेऊ शकतात. योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना आधी ऑनलाईन भेटीची वेळ, अपॉइंटमेंट बुक करावी लागते आणि त्यानंतर ठरलेल्या तारखेला निश्चित केलेल्या केंद्रावर जाऊन भांडी संच मिळवता येतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात महत्त्वाची अट म्हणजे तुमची कामगार म्हणून नोंदणी झालेली असणे आवश्यक आहे. तुमचा कामगार नोंदणी क्रमांक सक्रिय, ॲक्टिव्ह आणि मान्यताप्राप्त, अप्रूव्ड स्थितीत असला पाहिजे. जर तुमची नोंदणी नसेल किंवा ती कालबाह्य झाली असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक शोधणे आवश्यक आहे, जो पुढील सर्व प्रक्रियेसाठी अत्यंत गरजेचा आहे. नोंदणी क्रमांक शोधण्यासाठी तुम्हाला अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुमच्या प्रोफाईलमध्ये लॉग इन करावे लागेल. या प्रक्रियेसाठी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक आणि नोंदणीवेळी दिलेला मोबाईल नंबर आवश्यक असेल. महाबोक डॉट I एनची लिंक या वेबसाईटवर भेट देऊन तुम्ही आपली ओळख पटवू शकता. तुम्हाला प्रवेशासाठी पुढे जा या पर्यायावर क्लिक करावे लागेल आणि तुमच्या मोबाईलवर प्राप्त झालेला एक वेळचा संकेत शब्द ओ टी पी टाकून त्याची पडताळणी करावी लागेल. यशस्वीरित्या लॉग इन झाल्यानंतर तुमचे संपूर्ण माहिती असलेले फॉर्म स्क्रीनवर दिसेल, ज्यामध्ये तुमचा नोंदणी क्रमांक स्पष्टपणे नमूद केलेला असेल. ऑनलाईन अपॉइंटमेंट बुकिंगची पायरी. नोंदणी क्रमांक मिळाल्यानंतर तुम्हाला भांडी किटसाठी भेटीची वेळ निश्चित करण्यासाठी वेगळ्या संकेतस्थळावर जावे लागेल. किट डॉट महाबोक डॉट I एनची लिंक या विशेष दुव्यावरून तुम्ही अपॉइंटमेंट बुकिंगची प्रक्रिया सुरू करू शकता. या पोर्टलवर तुम्हाला आधी मिळवलेला कामगार नोंदणी क्रमांक भरावा लागेल. हा क्रमांक भरल्यानंतर तुमची सर्व वैयक्तिक माहिती, जसे की नाव, नोंदणीचा दिनांक, नूतनीकरणाची तारीख, मोबाईल नंबर आणि आधार नंबर आपोआप प्रणालीतून भरली जाते आणि स्क्रीनवर प्रदर्शित होते. त्यानंतर तुम्हाला तुमच्या निवासस्थानाजवळील किंवा तुमच्या सोयीनुसार असलेले शिबिर केंद्र निवडावे लागते. प्रणालीमध्ये अनेक ठिकाणी शिबिर केंद्रे उपलब्ध आहेत आणि तुम्ही त्यापैकी कोणतेही एक निवडू शकता. केंद्र निवडल्यानंतर तुम्हाला भेटीची तारीख निवडावी लागते. तारखांच्या यादीमध्ये वेगवेगळे रंग असतात, जे विविध स्थिती दर्शवतात. लाल रंगाच्या तारखा म्हणजे त्या दिवशी सुट्टी असून केंद्र बंद असते. पिवळ्या रंगाच्या तारखा म्हणजे त्या दिवसाची सर्व अपॉइंटमेंट्स आधीच भरून गेली आहेत. इतर उपलब्ध तारखा तुम्ही निवडू शकता आणि त्यापैकी तुमच्या सोयीची तारीख निवडून अपॉइंटमेंट पक्की करू शकता.
स्वघोषणापत्र आणि अंतिम पावती. अपॉइंटमेंट बुकिंगची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजे स्वघोषणापत्र तयार करणे आणि अपलोड करणे. फॉर्ममध्ये घोषणापत्र डाउनलोड करण्याचा पर्याय दिलेला असतो, ज्यावर क्लिक करून तुम्ही हे दस्तऐवज डाउनलोड करू शकता. हे घोषणापत्र प्रिंट काढून घ्यावे लागते आणि त्यात आवश्यक माहिती, जसे की तुमचे पूर्ण नाव आणि नोंदणी क्रमांक अचूकपणे भरावी लागते. सर्व माहिती भरल्यानंतर घोषणापत्रावर तुमची स्वाक्षरी करणे आवश्यक आहे. भरून झालेल्या आणि सही केलेल्या घोषणापत्राचा स्पष्ट फोटो काढून घ्यावा. हा फोटो जेपीजी स्वरूपात असला पाहिजे, जेणेकरून तो प्रणालीमध्ये अपलोड करता येईल. फॉर्ममध्ये फाईल निवडण्याचा पर्याय वापरून तुम्ही हा फोटो अपलोड करावा. सर्व माहिती अचूकपणे भरल्यानंतर आणि घोषणापत्र अपलोड केल्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट प्रिंट करण्याच्या पर्यायावर क्लिक करावे लागते. यामुळे तुमची अपॉइंटमेंट स्लिप तयार होते, ज्यामध्ये तुमची भेटीची तारीख, वेळ आणि केंद्राचा संपूर्ण पत्ता नमूद केलेला असतो. या पावतीची प्रिंट.